नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Satish GK Marathi या चॅनलवर. कोणत्या पोझिशनमध्ये सर्वात जास्त मजा येत असतो? उत्तर, मुलीला सामानवर बसवून. मुलीला सर्वात जास्त घालून घेण्याचा मन केव्हा होतो? उत्तर, रोमॅन्टिक गोष्टी केल्याने होतो. सामान्यतः सामानाची लांबी किती असते? उत्तर, 7 ते 10 सेमी असते. कोणती मुलगी बोगडी होऊन ठोकून घेते? उत्तर, नवीन लग्न झालेली मुलगी. आंब्यावरील शेंड्या धरून घातल्यास काय होत असतो? उत्तर, दुप्पट मजा येतो. सामानचा मुख्य उपयोग कोणासाठी आहे? उत्तर, प्रसूती व बाबुरावचा संबंध. कोणता एक योग्य पाळी नियमित ठेवायला मदत करतो? उत्तर, भुजंगासन. स्तनामध्ये दूध तयार करणाऱ्या ग्रंथी कोणत्या? उत्तर, मेमरी ग्रंथी.